नमस्कार मंडळी, आज हिंदू सोसायटीच्या मंदिरात धुलीवंदन होते. तिकडे दुपारी मुलगी आणि तिची अमेरिकन मैत्रीण या दोघींना रंग खेळण्यासाठी घेऊन गेलो. आमच्या घरापासून मंदिर चाळीस मिनटं लांब आहे. घरातून निघाल्यानंतर इंटरस्टेट फाय फॉर्टी या हायवेला लागलो. इकडे हायवेच्या दोन्ही बाजूला ठराविक अंतरानंतर एक्झिट्स असतात, त्याला नंबर दिलेले आहेत. हायवेवर स्पीड लिमिट ही सत्तर माइल्स पर आवरची आहे. जेव्हा आपला एक्झिट येणार आहे त्याच्या थोडंसं आधीच आपण आपली गाडी राईट लेनमध्ये ठेवून आपला एक्झिट आल्यानंतर गाडीची स्पीड कमी करून आपण मर्ज व्हावे, कारण एक्झिट आल्यानंतर आपल्याला सिग्नल लागतात, त्यामुळे स्पीड कमी करावा लागतो. इकडे विशेष म्हणजे सगळे लोक ड्रायव्हिंगचे सगळे रूल्स फॉलो करतात आणि एकमेकांच्या मागे ठराविक अंतर ठेवून गाडी चालवतात. आणि इकडे आता सध्या वसंत ऋतू सुरू झालेला आहे, त्यामुळे चेरीजच्या झाडांना छान बहार आलेला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी ही झाडं आपल्याला दिसतात. आम्ही मंदिरात पोहोचल्यानंतर बघितलं तर तिकडे पार्किंग लॉट सगळ्या आपल्या भारतीय लोकांनी भरून गेलेला होता आणि गाडी पार्क करायला तिकडे जागा नव्हती, म्हणून आम्ही थोडीशी मंदिराच्या लांब गाडी पार्क केली. नंतर चालत चालत आम्ही मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये आल्यानंतर आधी देवाचं मनोभावे दर्शन घेतलं. देवांना खूप छान सजवलेलं होतं आणि त्यांना बघून खरंच मन खूप प्रसन्न झालं. त्यानंतर मंदिराचा जो हा सगळा परिसर आहे तो खरंच खूप मोठा आहे आणि समोरच्या बाजूला हे मंदिर आहे, मागच्या बाजूला मोठा हॉल आहे, खूप मोठा असा पार्किंग लॉट आहे आणि सगळे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम मागच्या त्या हॉलमध्ये होतात आणि या मंदिरामध्ये आपले सगळे सण साजरे केले जातात. आणि हा धुलीवंदनाचा कार्यक्रम होता, हा मंदिराच्या मागच्या पार्किंग लॉटमध्ये होता. तिकडे सगळे आपले भारतीय लोक जमलेले होते आणि खरंच सगळेजण खूप खुश होते. सगळ्यांनी रंग लावलेले होते, सगळेजण डान्स करत होते. तिकडे डी जेसुद्धा सुरू होता. शाळा कॉलेजचे सगळे विद्यार्थी भरपूर इकडे आलेले होते आणि सगळेजण गाण्यांच्या तालावर नाचत होते. मुलींच्या मैत्रिणीला आणि मुलीला पण खूप मजा आली. त्यांची अजून एक मैत्रीण आली आणि ह्या तिघींनी खूप एन्जॉय केला. त्यानंतर माझ्यासुद्धा तिकडे मैत्रिणी भेटल्या. त्या भेटल्यानंतर मी सुद्धा त्यांच्यासोबत फोटो काढले आणि गप्पा मारल्या. आणि हा जो कार्यक्रम होता, हा कार्यक्रम जिथे सुरू होता त्याच्या मागच्या साईडला खाण्यासाठी सुद्धा स्टॉल लावलेले होते आणि तिथे भरपूर खाण्याचे छान छान पदार्थसुद्धा ठेवलेले होते. सगळं खेळून झाल्यानंतर शेवटी थोडंफार खाल्लं आणि आम्ही घरी आलो. धन्यवाद.